तरी या घटनेतला एक नराधम, एक असणारा आरोपी आंधळे नावाचा अटक नाही. 25 दिवस झाला सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्याकांडाला, त्यातल्या अशोक गोरबान नावाच्या त्या पोलिसावरती 302चा गुन्हा नाही.
हॅलो, बोल. बोल ना, आवाज येतो मला? नाही दिलेले, तू तिथून दी कॅश.
आज महिना झाला तरी न्याय मिळत नाही, संघर्ष चालू आहे
फोन न करू अरे, माझ्या लाईव्ह चालू आहे.
आणि सगळीकडे मात्र हा मुद्दा कसा दाबता येईल याच प्रयत्न या ठिकाणी केला जातो. यातले प्रमुख जे उमेदवार, यातले जे काही प्रमुख आरोपी आहेत त्यांना अटक होत नाही. आम्हाला सांगितलं जातं त्यांचा रोल नाही, राजकारणासाठी टीका सुरू आहे. म्हणून मी काल सुद्धा सांगितलं की वर्ल्ड ट्रेड सेंटरचं जे काही टावर पाडण्यात आलं, त्या टावर पाडत असताना त्या विमानामध्ये बसलेले त्यांचा तर तिथंच अंत झाला, पण त्याचा मास्टर माइंड होता ओसामा बिन लादेन. या संतोष देशमुखच्या हत्याकांडातील ओसामा बिन लादेनला अटक झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी भूमिका आहे. ही भूमिका आम्ही घेऊन आलो. मी 350 घटनांना भेटी दिल्या, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जाऊन आलो, पण एवढी निर्दयी हत्याकांड मी बघितलं नाही. एकही संतोष देशमुखच्या अंगावरती जागा नव्हती की त्याला मारलेलं नाही. एकही त्याचा पार्ट असा नव्हता की तो ठेचलेला नाही. आणि आमचे या ठिकाणी प्रति मोर्चे काढणारे राजकारणी जातीवाद म्हणून मोर्चे काढायला लागलेत, जातीवादी मुद्दा म्हणून मोर्चे काढायला लागलेत. एका जातीच्या आरोपीला त्या ठिकाणी वाचवण्यासाठी मोर्चे काढायला लागलेत. त्यांना लाज वाटायला पाहिजे, लाज वाटायला पाहिजे. मी काही शॉर्टकट याच्यात बोलणार नाही, काही टोपण नाव घेणार नाही. लक्ष्मण हाके, लाज वाटायला पाहिजे. प्रति मोर्चा काढताना लाज वाटायला पाहिजे. अरे ज्या फुले शाहू बाबासाहेब शिवाजी महाराजांचं तुम्ही नाव घेताय, तुम्ही काल मोर्चा काढला, तुम्हाला आता नैतिक अधिकारच राहिलेला नाही. हे निरागस लेकरं बसले, मुंबईला जाऊन आले, त्या अपघातातली गाडी घेऊन धनंजय देशमुख फिरतोय. ही वैभवी, हा विराज तुम्हाला राजकारणी वाटताय, हे पक्षाचे वाटतायत, हे राजकारण करण्यासाठी बसलेत. अरे एका मुलीचा बाप गेलाय, तिला काय वेदना होत असते हे तुम्ही जाणताय. तिला आधार देताय म्हणून ते जिवंत आहेत.
नाहीतर यांना सुसाईड केल्याशिवाय पर्याय आहे का? यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय आहे का? अरे या महाराष्ट्रामध्ये किती आमचा छेड तुम्ही करणार आहेत? खैरलांजीच्या बोट मागे त्या ठिकाणी मरण पावला तरी त्याला न्याय मिळाला नाही. या सोमनाथ सूर्यवंशीची आई 10 लाख रुपयाचा चेक परत पाठवते, तिला सुद्धा न्याय मिळत नाही. पीडितांचा सुद्धा मरण आल्यावर तुम्ही न्याय देणार आहेत का? पीडितांनी फासावर लटकल्यावर न्याय देणार आहेत का? आणि म्हणून आता आम्ही शांत बसणार नाहीत. पाचवा मोर्चा 36 जिल्ह्यात तालुक्यात मोर्चे काढू, पण संतोष देशमुखला न्याय दिल्याशिवाय आम्ही आता शांत बसणार नाही. थांबायचं नाही, हा संघर्ष आता थांबणार नाही, कारण समग्र बहुजनांचं अस्तित्व आज धोक्यात आलंय. जेव्हा जेव्हा यांची सत्ता येते तेव्हा तेव्हा दलित मारला जातो, मराठा मारला जातो, बहुजन मारला जातो, इथल्या 18 पगड जातीला या ठिकाणी मारण्यात येतं. हे मजा बघण्याचं काम करतायत. आणि म्हणून आता मुद्द्यावरती आमची भूमिका एवढीच आहे की 2.5 महिन्यात फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून यांना असणार फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. फाशीची शिक्षा झाली पाहिजे. अरे संतोष देशमुख कोण होता? मानवतेचा प्रतीक होता, एक भीम सैनिक होता. संतोष देशमुखनी ज्याला वाचवलं तो बौद्ध समाजाचा होता. आज मला आनंद आहे की या जालन्यामध्ये आमचे भीम सैनिक डाण्या वाघ या ठिकाणी बसलेत, आमचे अण्णा भाऊ लहुजींचे लेकरं बसलेत, आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे बसलेत. संतोष देशमुख हा मुद्दा हत्याकांडापुरता मर्यादित नाही, तर या महाराष्ट्रातले फुले शाहू बाबासाहेबांचे छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व वाचवण्याचा मुद्दा आज तयार झालाय. हे लोन थांबणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, मला वेळ कमी दिलाय, जाता जाता एवढंच आव्हान करतोय, पंकजाताई मुंडे, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. आम्हाला सांगितलंय नाव घेऊ नका, पण नाव घेतल्याशिवाय आता पर्याय नाही. मोर्चा काढायचा आणि नाव घ्यायचे नाही. अरे जे जबाबदार आहे त्यांचं नाव घ्यावं लागेल. का नाव घ्यायचं नाही? कुणाला घाबरायचं? अरे आमचा माणूस त्यांनी गॅसच्या पायपाने मारून टाकला आणि तुम्ही म्हणता नाव घ्यायचे नाही. मी फक्त पंकजाताई मुंडे तुम्हाला आव्हान करतोय की हे पटलं नाही. अरे जेव्हा हा धनंजय देशमुख आणि ते दोन लेकरं मुंबईला देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आले तर पंकजाताई मुंडे त्यांच्या सोबत सुद्धा गेल्या नाही. काय पाप केलं रे?
काय केलं या लेकरांनी? आपल्या बापाला न्याय मागणं गुन्हा आहे का? काय पाप केलं यांनी? पंकजाताई मुंडे, तुम्ही त्यांच्या सोबत सीएम कडे जाऊ शकल्या नाही. का जाऊ शकल्या नाही? उत्तर द्या. अरे मला वाईट त्यावेळेस वाटतं की हा धनंजय जे देशमुख लढतोय, संतोष देशमुख कोण होता? पंकजाताई, संतोष देशमुख तुम्ही निवडणुकीला उभा राहिल्या होत्या तेव्हा मसाजोगच्या बूथचा बूथ प्रमुख होता, तुमच्यासाठी लढलाय तो. अरे प्रीतम मुंडे उभा होत्या तेव्हा सुद्धा बूथ प्रमुख होता, तुम्ही उभा राहिला तेव्हा सुद्धा बूथ प्रमुख होता, भाजपचा तो पदाधिकारी होता. आणि बावनकुळे नावाचा माणूस बेंडकुळे वणी दिसतो. अरे वाजवा रे टाळ्या, घाबरू नका कुणाला. माणसं मारायचे आणि हा बावनकुळे सकाळी प्रेसला काय म्हणला त्याला समजलं पाहिजे. म्हणतो लाडकी बहीणचा अध्यक्ष केलं कारण वाल्मिक कराडचं काम चांगलं होतं. पा हे बावनकुळेचं सकाळचं स्टेटमेंट. अरे लाज वाटली पाहिजे यांना, भाजपच्या पदाधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या या सगळ्या गँगला हे चांगलं म्हणतायत, लाडकी बहीण योजनेचा अध्यक्ष करतायत. बावनकुळे एक काम करा, तसं बी देशाचा गृहमंत्री कोण झालेला हे सगळ्याला माहित आहे. त्यांच्या विरोधात मोर्चे चालले, त्यांचा राजीनामा घ्या आणि तुमच्या या टकुच्याला गृहमंत्रीच करा.